दांडेली येथून आपल्या घरी जात असताना कोगिलबन मशानभूमीजवळ दुचाकीचा अपघात होऊन केकोर्डा तालुका Joida येथील नागराज वायंगणकर वय अठ्ठावीस याचा मृत्यू झाला असून त्याचा साथीदार रोहिदास गाळकर हा जखमी झाला आहे. हा अपघात रविवारी रात्री घडला आहे. नागराज हा त्यांच्या कुटुंबातील एकुलता एक मुलगा. त्यांच्या वडिलांचे लहानपणी निधन झाले होते. तेव्हापासून आई श्यामला आणि नागराज दोघेच घरी राहत होते. मात्र एकुलत्या एका मुलग्याचा अपघाती मृत्यू झाल्याने आईचा आधारवड हरपलाय. मृत नागराज आणि त्याचा साथीदार रोहिदास गाळकर हे दोघेही राहणारे Joida तालुक्यातील केकोर्डा येथील. रविवारी रात्री ते के ए पासष्ट जे अठ्ठ्याण्णव चाळीस या स्कूटी दुचाकीवरून दांडेली येथून आपल्या घरी येत होते. त्याचवेळी आठच्या सुमारास कोगिलबन येथील मशानभूमीजवळ आले असता नागराज यांचा दुचाकीवरचा ताबा सुटल्याने दुचाकी निसटून रस्त्यावर पडली. त्यात नागराज यांच्या डोक्याला दुखापत झाली होती. याचवेळी त्याच रस्त्यावरून जाणाऱ्या एस्कॉमच्या कर्मचाऱ्यांनी अपघातग्रस्तांना पाहिले आणि आपल्या वाहनातून त्यांना उपचारासाठी दांडेली येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले. त्याचवेळी नागराज याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणाची नोंद दांडेली ग्रामीण पोलीस स्थानकात झाली आहे. नागराज यांच्या वडिलांचे निधन झाल्यानंतर त्याच्या घराचा संसार चालवण्यासाठी त्याची आई काबाड कष्ट करीत होती. मिळेल तेथे मोलमजुरी करून आईने त्याचे पालनपोषण केले होते. नागराजही आता मिळेल तिथे काम करीत होता. मात्र त्याच्या अपघाती मृत्यूने आईचा आधारस्तंभ कायमचाच निघून गेलाय.